कोल्हापुरातील बागल चौकात एमआयएम पक्षाचं कार्यालय सुरू करण्यात येत आहे. नवरात्रोत्सव काळातच एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी कोल्हापुरात येणार आहेत. त्यामुळे हिंदू समाजामध्ये असंतोष निर्माण झाला असून परिसरात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एमआयएम पक्षाच्या कार्यालयाला परवानगी देऊ नये या मागणीचं निवेदन बागल चौक मंडळाच्या वतीनं शाहूपुरी पोलीस निरीक्षकांना देण्यात आलं. दरम्यान हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बागल चौकातील एमआयएमच्या कार्यालयाला विरोध दर्शवलाय. दुसरीकडे पार्किंगच्या जागेत हे अनधिकृत कार्यालय उभारलं जाणार आहे, त्यामुळे महापालिकेनं नोटीस बजावली आहे.
एमआयएम पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवेसी कोल्हापुरात सोमवारी येणार आहेत. त्याचबरोबर या पक्षाचं कार्यालय बागल चौकात सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाजाच्या वतीनं शनिवारी पोलीस उपाधीक्षकांना निवेदन दिलं होतं. आज बागल चौक मंडळानं एमआयएम पक्षाच्या कार्यालयाला तीव्र विरोध दर्शवून शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांना निवेदन दिलं. बागल चौक हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं ठिकाण मानलं जातं. अशा परिसरात नवरात्रोत्सव शांततेत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा होणं गरजेचं आहे. त्यामुळे बागल चौकातील कार्यालयाला परवानगी देऊ नये, त्याचबरोबर दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा कार्यक्रमाला प्रतिबंध करावा, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी एमआयएमच्या सर्व कार्यक्रमांवर बंदी घालावी अशी मागणी शिष्टमंडळानं केली आहे. यावेळी अजय कोतमिरे, दत्तात्रय पाटील, श्याम राजपूत, RM Shikalgar, Ayaz Shikalgar, Rasik Shikalgar, Dastagir Shikalgar, Amit Gurav उपस्थित होते. दरम्यान एमआयएमच्या कार्यालयाच्या विरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज बागल चौकात जमा झाले. पार्किंगच्या जागेत अनधिकृतपणे एमआयएमचं कार्यालय सुरू होणार असल्यानं महापालिकेनं त्याला परवानगी देऊ नये अशी मागणी करत महाआरती करण्याचा इशारा गजानन तोडकर यांनी दिला. त्यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी अनधिकृत कार्यालयाबाबत संबंधित जागा मालकाला नोटीस बजावली.
उद्या दुपारी 1 वाजता बागल चौक इथं MIM कार्यालयाचं उद्घाटन होणार होतं आणि त्या उद्घाटनासाठी MIMचे प्रमुख ओवेसी या ठिकाणी येणार होते. तोंडावरती दिवाळी आहे, दसरा आहे, नवरात्र चालू आहे, दुर्गा दौड चालू आहे आणि या पार्श्वभूमीवरती सातत्यानं आजपर्यंत जर बघितलं ओवेसी देव, देश आणि धर्मावरती अत्यंत खालच्या दर्जाला जाऊन बोलतात. म्हणून त्यांना आपण या ठिकाणी तात्काळ माननीय SP साहेबांना, माननीय शाहूपुरी पोलीस स्टेशनला तात्काळ यांना जिल्हाबंदी करावी अशा पद्धतीची आपण मागणी केलेली आहे. ते कार्यालय पार्किंगमध्ये आहे, बेकायदेशीर आहे. त्या पार्किंगला त्या ठिकाणी दरवाजे लावून कार्यालय केलेलं आहे. महानगरपालिकेला मी आपण त्या तात्काळ सांगितलं, हे जर तुम्ही काढलं नाही तर तुमच्या विरुद्ध आंदोलन करण्यात येईल. म्हणून महानगरपालिकेनं सुद्धा आत्ता तात्काळ त्यांना 24 तासाची नोटीस लावलेली आहे आणि ते काढून घेण्याचे आदेश दिलेले आहेत. जर उद्या या ठिकाणी कोल्हापुरामध्ये जर ओवेसी आले तर याच बागल चौकामध्ये सकल हिंदू समाज बागल चौकातल्या तरुण मंडळांच्या वतीनं पंचमुखी मारुतीची या ठिकाणी आपण महाआरती 1 वाजता करणार आहोत.